इस पुस्तक की विमोचना के पीछे क्या कारण है? आदरणीय किरीट सोमैया जी.
शंभर वर्ष शंभर वर्ष मुंबईत मशिदीवर भोंगे वाजत आहेत. दोन हजार दोन मध्ये अटल बिहारी वाजपेयी सरकारने निर्णय घेतला, ध्वनी प्रदूषण कायद्याच्या अंतर्गत रात्री नऊ नंतर भोंगे बंद, सकाळी दहा आधी वाजवता येत नाही, त्याची मर्यादा डेसिबल. आमचा हिंदू उत्सवांनी सणांनी ताबडतोब स्वीकार केला. दोन हजार दोनच्या आधी बारा एक दोन तीन चार पर्यंत आम्ही गरबा खेळायचो, बंद केला. गणेशोत्सव दहाच्या नंतर मिरवणुकीत वाजित्र बंद केले, परंतु भोंगे बंद झाले नाही, भोंगे चालूच राहिले. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना आम्ही आवाहन केलं. मार्च महिन्यात आमच्या सगळ्या आमदार नेत्यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, भोंगे नियमानुसारच वाजवायला मिळेल. मला आठवते तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला सगळ्यात पहिलं मी घाटकोपर पोलीस स्टेशन आणि तिथल्या मस्जिदची व्हिजिट केली. आश्चर्याची बाब, मशिदीवर चार भोंगे, पण त्याच्या डावीकडे एक इमारत ज्यात शंभर पैकी अठ्ठ्याण्णव हिंदू परिवार राहतात, उजवीकडे एस आर ची इमारत ज्यात बावन्न हिंदू आणि अठ्ठेचाळीस मुस्लिम राहतात. त्या दोन्ही इमारतीवर अर्धा अर्धा डझन भोंगे. भोंगे मुक्त आंदोलन सुरू झालं आणि आज आता मुंबई भोंगे मुक्त झाला आहे. पण मुंबईचा भारतीय जनता पक्षाचा नेते, कार्यकर्ते, हिंदुत्ववादी, सामान्य नागरिक, हे जे पुस्तक आहे हे त्यांचा संघर्षाची कथा आहे. मी माझे मित्र सहकारी आशिष शेलार यांना विशेष धन्यवाद देतो.
मला आठवतंय, राजभवनात आणीबाणीत जे जेलमध्ये गेले होते त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम होता राज्यपालांचा हस्ते. आम्ही सगळे तिथे होतो. त्याचवेळी सह्याद्रीला हे मुस्लिम आमदार, खासदार, नामदार ते सह्याद्रीला गेले उपमुख्यमंत्र्यांना भेटायला आणि तिथे बातम्या यायला लागल्या, किरीट सोमय्याला थांबवा, तो मशिदीत जातोय, अराजकता माजवतोय. असे एक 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 नेते, मग Uddhav Thackeray सेनेचे नेते होते, काँग्रेसचे होते. मी बाहेर पडलो, कार्यक्रम संपला, पत्रकारांनी मला प्रतिक्रिया विचारली, भोंगा तो नाही बजेगा. पण मी आशिषजींना धन्यवाद देतोय, त्यांनी बाहेर येऊन पत्रकारांना सांगितलं हा मुंबईकरांचा आवाज आहे, मुंबईत भोंगे वाजणार नाही. आणि त्याने सांगितलं किरीट सोमय्या जे करतायत त्याच्या पाठीशी आम्ही सगळे आहोत. त्याबद्दल मी आशिषला विशेष धन्यवाद देत आहे. आज आता पुस्तक प्रकाशनाला आमचं मुंबई अध्यक्ष अमित साटमजी त्यांनी जे प्रस्तावना दिली आहे ना, ते प्रस्तावनामध्ये भारतीय जनता पक्षाचा सिद्धांत, नीती प्रत्येक कार्यकर्त्यांना आदेश. मी या दोघांना धन्यवाद देतोय आणि पुस्तकाचं प्रकाशन करावं ही विनंती करतो.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.